नमस्कार, मी तनुजा, Tanuja's Cookingमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर महाशिवरात्रीनिमित्त साबुदाणा वडे आणि त्यासोबत खाल्ली जाणारी काकडीची कोशिंबीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. साबुदाणा वडे खायला तर प्रत्येकालाच आवडतात, पण ते वडे तळण्याची भीती वाटते, कारण ते तेलामध्ये फुटून तेल अंगावर उडतं आणि भाजण्याची शक्यता असते. तेव्हा वडे तळण्यासाठी तुम्ही जर घाबरत असाल किंवा तुमचे वडे परफेक्ट होत नसतील तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तळण्यासाठी वडे जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो तेव्हा ते तळताना एकमेकांना चिकटले जातात किंवा बाहेरून तर ते तळले जातात पण आतून कच्चे राहतात आणि खूप तेलकट होतात. ते टाळण्यासाठी काय काळजी घ्यावी किंवा तेलाचं टेम्परेचर कसं असावं, त्यामुळे आतपर्यंत वडे व्यवस्थित तळले जातील, बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत असे वडे तयार होतात. ते कमी तेलकट होतात आणि तेलामध्ये सोडल्याबरोबर वडे एकमेकांना चिकटतात किंवा ते तेलामध्ये फुटून तेल भाजण्याची शक्यता असते, तर ते तसं होणार नाही. आणि या वड्यांसोबत खाल्ली जाणारी ही जी काकडीची कोशिंबीर आहे तीही छान चविष्ट कशा पद्धतीने बनवायची तेही आपण पाहणार आहोत. तर त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, त्याचबरोबर शेजारील बेल बटन हे प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर साबुदाणा वडे बनवण्यासाठी इथे मी 1 कप साबुदाणा घेतलेले आहेत. तर सकाळी मी वडे बनवणार आहे, तर त्यासाठी इथे मी रात्रीच हा साबुदाणा भिजायला घालणार आहे. तर असं पसरट भांडं वापरायचं पहा साबुदाणा भिजवण्यासाठी नेहमी, आणि हलकेच हे मिक्स करून एक 2-3 वेळा आपल्याला हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. या अगोदरही बऱ्याच रेसिपीमध्ये साबुदाणा भिजवण्याची पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर इथे हलक्या हाताने मिक्स करत 2-3 वेळा पाणी घालून हा साबुदाणा मी धुवून घेतलेला आहे आणि त्यातील स्टार्च काढून घेतलेला आहे. तर इथे आपण 1 कप साबुदाणा घेतला होता, त्यासाठी अर्धा कपच पाणी आपण वापरणार आहोत. म्हणजे साबुदाण्याच्या वरती साधारण पाव इंच पाणी राहिलं पाहिजे. साबुदाण्याच्या क्वालिटीवरही अवलंबून असतं की पाणी किती घालायचं. तर मी नेहमी हाच साबुदाणा वापरते, त्यामुळे मला त्याचा अंदाज आहे. तर 1 कपासाठी अर्धा कप इथे मी पाणी घातलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित साबुदाणा भिजला जातो. तर रात्रभर आपण हे बाजूला ठेवून देऊयात आणि सकाळी आपण मग पुढची प्रोसेस पाहणार आहोत. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा आपला हा साबुदाणा भिजला गेलेला आहे. असं बोटाने मॅश होत आहे व्यवस्थित. तुमच्याकडे वेळ जर नसेल तर तुम्ही 4 ते 5 तास देखील हा साबुदाणा भिजवून घेतला तरी चालेल, व्यवस्थित तो भिजला जातो. पण सकाळी लवकर बनवायचा असेल तर रात्री भिजवलेला केव्हाही चांगलं. तर असा व्यवस्थित काटे चमच्याने मोकळा करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता मस्त असा मोत्यासारखा साबुदाणा फुललेला आहे. यापासून तुम्ही साबुदाणा खिचडी किंवा थालीपीठ तुम्हाला जे हवं ते तुम्ही बनवू शकता. आता सध्या आपण हे साबुदाणा वडे बनवून घेणार आहोत. आता हा भिजलेला साबुदाणा एका मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेला आहे, त्यामुळे साबुदाणा वड्याचं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मळता येईल, ते एकजीव करता येईल. तर इथे साबुदाणा वड्यासाठी आपण हिरवी मिरची आणि जिरं जरासं मिक्सरला दरदरीत फिरवून घेणार आहोत. तुम्ही हवं तर खलबत्त्यामध्ये हे मिश्रण कुटून घेऊ शकता जरासं जाडसर.
किंवा आवडीनुसार तुम्ही मिरच्या कट करून देखील घालू शकता. तर 1 चमचा जिऱ्यातील अर्धा चमचा जिरं मी मिरचीसोबत दरदरीत फिरवून घेणार आहे. तर साबुदाण्यामध्ये सर्वात अगोदर भाजून साल काढलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट घालायचं आहे. साबुदाणा वड्यामध्ये अशा जाडसर शेंगदाण्याचा कूट खूप छान लागतो. तुम्ही तो मिक्सरला पल्स मोडवरती फिरवून घ्या किंवा मग खलबत्त्यामध्ये कुटून घ्या, म्हणजे छान टेक्स्चर येतं. तर उरलेला अर्धा चमचा जिरं घातलेला आहे, 1 चमचा साखर घातली आणि आपण जे मिक्सरला मिरची आणि जिरं फिरवून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. त्याचबरोबर इथे अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे आणि 1 इंच आल्याचा तुकडा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तर या वड्यांमध्ये आपण मीठ, मिरची, साखर तसेच लिंबाचा रस वापरलेला आहे, त्यामुळे खूप छान अशी आंबट, गोड, तिखट चव येते. तर उपवासालाच नाही तर एरवी पण तुम्ही बनवून खाल अशा पद्धतीचे हे वडे तयार होतात. तर आता सगळ्यात शेवटी आपल्याला उकळून साल काढलेला जो बटाटा आहे तो कुस्करून या मिश्रणामध्ये घालायचा आहे. तर 1 कप साबुदाण्यासाठी 3 मध्यम आकाराचे बटाटे अगदी पुरेसे होऊन जातात. त्यामुळे साबुदाण्याला छान बाइंडिंग येतं आणि वडे आपले तेलामध्ये सुटत नाहीत, छान क्रिस्पी होतात आणि खूप मस्त अशी चव येते त्याला. त्यामुळे 1 कपासाठी 3 मध्यम आकाराचे बटाटे तुम्ही इथे वापरू शकता. तर आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे चवीनुसार मीठ वापरायचं आहे. मी इथे सेंधव मिठाचा वापर केलेला आहे, तुम्ही हवं तर साधं मीठही वापरू शकता. तर इथे 1.25 चमचा मी घातलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, त्याचा व्यवस्थित गोळा बनवता येईल इतपत. साबुदाणा आणि बटाटा हलक्या हाताने कुस्करत हे दोन्ही आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. साबुदाणा खूप मॅश करायचा नाही, हलकेच मिक्स करायचं, फक्त हे दोन्ही एकजीव झालं पाहिजे आणि त्याचं गोल व्यवस्थित आपल्याला टिक्की बनवता आली पाहिजे इतपत. जर का साबुदाणा व्यवस्थित भिजला नसेल तर हे मिश्रण व्यवस्थित तयार होत नाही आणि साबुदाणा वडे तळताना ते तेलामध्ये सुटतात किंवा एक एक साबुदाणा वेगळा होतो. आणि जर का पाणी जास्त झालं म्हणजे साबुदाणा भिजवताना किंवा बटाटा जास्त झाला तर वडे क्रिस्पी होत नाहीत, आतून कच्चे राहतात आणि जास्त तेलकट होतात, ते तेल पितात. तेव्हा साबुदाणा भिजवताना जी मी सांगितले आहे ती काळजी घ्या आणि बटाटे 3च वापरायचे, त्यामुळे मग तुमचे वडे खूप छान क्रिस्पी होतील, आतपर्यंत व्यवस्थित तळले जातील, कमी तेलकट होतील. तर आता हा गोळा व्यवस्थित मळून झाल्यानंतर हाताला पाणी लावून घ्यायचं आहे, तुम्ही तेलही लावू शकता. तर इथे एक मुठीमध्ये बसेल इतपत मी हा गोळा घेतलेला आहे. सुरुवातीला अशा पद्धतीने गोल करून आणि नंतर आपल्याला तो हातावरती असं जरासा दाबून आणि चपटा करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्याला साबुदाणा वड्याचा आकार द्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे वडे इथे बनवू शकता आणि या मिश्रणाचे तुम्ही आप्पे बनवू शकता किंवा थालीपीठ देखील बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला या टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. तसा एक मुठीचा गोळा घेतलेला आहे म्हणजे सगळे वडे एकसारख्या आकाराचे तयार होतील.
तर अशा पद्धतीने या सर्व टिक्क्या मी बनवून घेते. तर आपण जे साबुदाणा, बटाटा आणि इतर मिश्रण घेतलेलं आहे तर यामध्ये साधारण मध्यम आकाराचे 12 वडे तयार होतात. आणि या टिक्क्या तुम्ही अगोदरही बनवून ठेवू शकता आणि जेव्हा हवं तेव्हा तळून तुम्ही खाऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता इथे मी एक प्लेटमध्ये बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण तळून पाहूयात. तर इथे वडे तळण्यासाठी शेंगदाणा तेल मी गरम करून घेतलेलं आहे. तेल एकदा व्यवस्थित गरम झालं की मग अगदी मंद किंवा मध्यम आच ठेवायची आणि मगच वडे तेलामध्ये सोडायचे आहेत. सुरुवातीला जर अगदी कडकडीत असं तेल गरम असेल तर पटकन वड्यांचा रंग बदलतो आणि आतून कच्चे राहतात, किंवा खूप जास्त जर गरम तेल असेल तर वडा तेलामध्ये सोडल्याबरोबर तो फुटून तेल अंगावर उडू शकतं आणि मग आपल्याला भाजू शकतं. तेव्हा तेलाचं टेम्परेचर इथे खूप महत्त्वाचं आहे. वडे तळताना एकदा तेल व्यवस्थित गरम झालं की मध्यम किंवा मंद आच ठेवूनच वडे तळून घ्यायचे. तेलामध्ये वडे सोडताना एकदम एका वेळी जास्त वडे सोडू नका. तुमची जर अशी पसरट कढई असेल तर 4 ते 5 वडे फक्त या तेलामध्ये सोडायचे, नाही तर ते एकमेकांना चिकटले जातात. आणि वडे तेलामध्ये सोडल्याबरोबर त्याला उलथानं किंवा झाऱ्या लावू नका, नाही तर मग ते वडे तेलामध्ये सुटण्याची शक्यता असते. तर वडे तेलामध्ये सोडल्याबरोबर ते तळाशी बसतात आणि जसजसे ते तळले जातात तसे ते वरती येतात आणि तेलही वरती यायचं कमी होतं. तर वडे तेलामध्ये व्यवस्थित सेट झाले म्हणजेच साधारण 3 मिनिटांनंतर इथे वडे मी पलटी करून घेत आहे आणि दुसऱ्या बाजूने हे मध्यम आचेवरती व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. जरासा लाईट ब्राऊन रंग आहे तोपर्यंत तुम्ही हे वडे एकदा काढून बाजूला ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला जर आयत्या वेळी कोणी पाहुणे वगैरे येणार असतील आणि गरम गरम तुम्हाला सर्व करायचे असतील तर हे तुम्ही या स्टेजला तुम्ही हे अगोदरच बनवून ठेवू शकता आणि डबल फ्राय करून मग तुम्ही अजून छान असा गोल्डन रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत वडे तळून घ्या आणि मग तुम्ही सर्व करू शकता. पण आता मी फक्त सिंगल फ्राय करत आहे, म्हणजे व्यवस्थित तांबूस रंगावरती बाहेरून कुरकुरीत होईपर्यंत मी हे वडे मध्यम आचेवरती व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. तर असा रंग आला की वडे आपल्याला काढायचे आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त असे फुललेले आहेत वडे आपले, अगदी पुरीप्रमाणे फुलले गेलेले आहेत. तर आता या झाऱ्यामध्ये मी हे वडे काढून आणि व्यवस्थित तेल निथळून घेते. तुम्ही पाहू शकता किती मस्त असा आकार आलेला आहे आणि वडे तेलामध्ये बिलकुल फुटलेले नाहीत किंवा ते एकमेकांना चिकटले नाहीत. मस्त असे आपले हे वडे तयार झालेले आहेत. तर आता या प्लेटमध्ये मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने हे दुसरी बॅच देखील मी तळून घेते.
आणि तोपर्यंत इथे या वड्यांसोबत खाण्यासाठी काकडीची कोशिंबीर कशी बनवायची ते पाहूयात. तर काकडीची कोशिंबीर बनवण्यासाठी 2 काकड्या साल काढून आणि मध्यम होलवाल्या खिसणीने मी या काकड्या खिसून घेतलेल्या आहेत. आणि हवं तर काकडीतील पाणी थोडंसं पिळून घ्या, म्हणजे मग कोशिंबीर पातळ होणार नाही, त्याला पाणी सुटणार नाही. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट 2 चमचे मी घातलेला आहे आणि इकडे वाटीमध्ये दही घेतलेलं आहे. दह्यामध्ये 1 चमचा साखर आणि 1 पाव चमचा सैंधव मीठ घालते आणि व्यवस्थित हे फेटून घ्यायचं आहे. आणि या काकडीच्या कोशिंबीरीसाठी एक आपल्याला तडका तयार करायचा आहे. त्यासाठी इथे तडका पॅन ठेवलेला आहे आणि यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप गरम झालं की यामध्ये जिरं घालायचं आणि एक मिरची मी बारीक कट करून घेतलेली आहे ती घालते. तुम्ही जर उपवासासाठी कढीपत्ता आणि कोथिंबीर खात असाल तर इथे या तडक्यामध्ये वापरू शकता आणि वड्यांमध्ये देखील तुम्ही कोथिंबीर कढीपत्ता वापरू शकता. आता तडका घातल्यानंतर हे फेटलेलं गोडसर दही आपल्याला या काकडीच्या खिसावरती घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल असं दही तुम्ही यामध्ये घालू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कमी साहित्यात झटपट पण चविष्ट होणारी ही काकडीची कोशिंबीर तुम्ही साबुदाणा वड्यासोबत तर खाऊ शकताच, पण इतर वेळी तुम्ही हे बनवून खाऊ शकता.
ठेल्यावर ज्या पद्धतीने साबुदाणा वड्यासोबत अशा पद्धतीची काकडीची कोशिंबीर सर्व केली जाते तशीच कोशिंबीर मी आज इथे बनवलेली आहे. तेव्हा तुम्ही हा साबुदाणा वडा बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ असा आतपर्यंत व्यवस्थित तळला गेलेला आहे, कमी तेलकट असा साबुदाणा वडा, अगदी परफेक्ट अशी रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तेव्हा ही कोशिंबीर आणि हा साबुदाणा वडा या महाशिवरात्रीला तुम्ही नक्की बनवून पहा आणि बनवल्यानंतर कसा झाला तो कमेंट करून सांगायला मला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, सोबत बेल बटनही प्रेस करा आणि मला इंस्टाग्राम आणि फेसबुकलाही फॉलो करा. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.